नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील कुंभेफळ येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्त मराठा समाज बांधवांचा सत्कार. परांडा तालुक्यातील कुंभेफळ येथे ईद ए मिलादुन्नबी घराघरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त दर्ग्यातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक जिल्हा परिषद शाळा ते कोठुळे गल्ली, नायकोडे गल्ली, भराडे गल्ली येथून दर्ग्यात नेण्यात आली. गफूरशहा बाबा यांना चादर चढवून फात्याखानी करण्यात आली. फात्याखानी प्रार्थनेनंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त कुंभेफळ येथून मुंबई येथे जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी गेलेल्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोविंद कोठुळे, अमोल कोठोळे, कांतू मेंढे, चांगदेव नलवडे, अनिल मेंढे, रामा कापसे, राहुल नायकोडे, संभाजी बोराडे, रणजित लांडगे, कैलास कापसे, सोमनाथ कोटुळे, श्रीराम बोराडे, गजानन मेंढे, गोळ्या मेंढे, अविनाश कोठुळे, किशोर कापसे, सत्यवान नलवडे, बाळू आवळे, दत्ता कोठोळे, पांडुरंग आवळे, संभाजी बोराडे आदींचा फेटा बांधून मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अब्दुल शेख, अकबर शेख, रफिक शेख, मुस्ताक शेख, मुकरम शेख, जावेद पठाण, फकीर पठाण, पोलीस पाटील सादिक शेख, रहमत सर, इमदाद शेख, राजू बेग, पापा शेख, शमशुद्दीन सय्यद, सोहेल सय्यद, करीम शेख, आसिफ शेख, कादर बेग, समद शेख, आसिफ शेख, अयूब शेख, आझाद शेख, दस्तीगीर शेख, शाबीर शेख, वाजिद पठाण आदी उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.